मँगो सिटी देवगड आणि डॉक्टर फॅटर्निटी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने देवगड कोस्टल रन ही मॅरेथॉन स्पर्धा आपण उद्या 23 नोव्हेंबर रोजी आयोजित केली आहे. त्या मॅरेथॉनचं टी शर्टचं अनावरण आत्ताच president Gaurav Parkar, past president Anup Sheth Memon व पास्ट प्रेसिडेंट शिपाशेठ पारकर व रोटरी मेंबर्स यांच्या उपस्थितीत पार पडलं. खरं तर एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे या स्पर्धेसाठी. 21 किलोमीटरसाठी सुमारे 70 ते 72 स्पर्धक आले आहेत. त्याचप्रमाणे 11 किलोमीटरसाठी एक 80-90 स्पर्धक आहेत आणि 5 किलोमीटरसाठी देखील आतापर्यंत येतात आहेत स्पर्धक आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळालेला आहे. आणि 5 किलोमीटर जर इच्छुक असतील तर ते अजूनही याच्यात सहभागी घेऊ शकतील. ऑफलाईनमध्ये आपण रजिस्ट्रेशन त्यांचं ठेवलेलं आहे. खूप चांगल्या रीतीने याला प्रतिसाद मिळालेला आहे. खरं तर साध आरोग्याची दौड पर्यटनाची या टॅगलाईन खाली आपण ही स्पर्धा राबवत आहोत आणि खूप चांगल्या रीतीने याला प्रतिसाद मिळालेला आहे. येणाऱ्या स्पर्धकांनी खरं तर उद्या 5:30 वाजता आपला रिपोर्टिंग टायमिंग आहे. वेळेत 21 किलोमीटरच्या स्पर्धकांनी यावं. 6 वाजता 21 किलोमीटरची रन सुरू होईल. तसंच 11 किलोमीटरची रन ही 6:30 वाजता सुरू होईल व 5 किलोमीटर फन रन ही 7 वाजता. तर स्पर्धकांनी वेळेत इथे आपलं रिपोर्टिंग करावं. हे 11 व 21 किलोमीटरचे हे जिल्हा बाहेरील आहेत. तसेच देवगडमधील देखील खूप चांगल्या रीतीने या स्पर्धेसाठी त्यांनी आपल्या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. एकंदरीत शाळेतील विद्यार्थी पण आहेत, फन रनसाठी पण आहेत आणि 11 किलोमीटरसाठी पण आहेत. खूप चांगल्या स्पर्धकांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे.